देशमुख कुटुंबियांच्या घराच्या परिसरात अज्ञात महिलेचा वावर आढळून आला आहे. स्क्रीनवर ही जी महिला दिसत आहे ह्याच महिलेचा वावर त्या ठिकाणी दिसून आलेला आहे आणि सदरील महिलेने देशमुखांच्या घरातील बाथरूममध्ये आंघोळ करण्याचा हट्ट देखील केलेला आहे. मात्र मस्साजोगमध्ये पोलीस दाखल झाल्यानंतर ही महिला बसमध्ये बसून पसार झालेली आहे. मस्साजोगमध्ये देशमुख कुटुंबियांच्या घराच्या परिसरात अज्ञात महिला आरोपी कृष्णा आंधळेचे माझ्याकडे पुरावे आहेत म्हणत ठाण मांडून बसली होती. सदरील अज्ञात महिला शनिवारी सायंकाळी सहा वाजता देशमुख कुटुंबियांच्या घरासमोरील पॅन्डॉलमध्ये दाखल झाली. कृष्णा आंधळे माझ्यासोबत राहतो, माझ्याकडे अनेक पुरावे आहेत असा दावा देखील सुरुवातीला या महिलेने केला. मात्र पोलीस आल्यानंतर तिने नाव सांगण्यास देखील नकार दिला. तिने देशमुखांच्या घरातील बाथरूम वापरण्यासाठी द्यावं अशी मागणी केली. दुसऱ्या बाथरूमची सोय करून दिल्यानंतरही देशमुखांच्या घरातीलच बाथरूममध्ये आपल्याला आंघोळ करायची आहे असा तिचा हट्ट होता. यानंतर ती देशमुखांच्या घराच्या परिसरात बसून राहिली. रात्रभर पॅन्डॉलमध्ये झोपली. अखेर सकाळी केज पोलीस आल्यानंतर बसमध्ये बसून निघून गेली. मात्र सदरील महिला ही रत्नागिरी जिल्ह्यातील असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांकडून तिची माहिती घेण्याचा प्रयत्न सुरू असल्याची माहिती धनंजय देशमुखांनी दिली आहे. ही महिला देशमुखांच्याच घरातील बाथरूम वापरण्यासाठी द्यावं अशी मागणी का करत होती आणि असा हट्ट का धरत होती आणि रात्रभर त्या ठिकाणी ती थांबली, मात्र पोलीस आल्यानंतर मात्र ती निघून गेलेली आहे. त्यामुळं ती ज्या परिसरात मस्साजोगमध्ये थांबलेली आहे देशमुखांच्या घराच्या परिसरात त्या पॅन्डॉलमध्ये, तर हे काही षडयंत्र आहे का याचा सुद्धा तपास करण्याची आवश्यकता आहे. सदरील व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा आणि कशा पद्धतीने ह्या महिलेने मस्साजोगमध्ये येऊन त्या ठिकाणी ठाण मांडलेलं आहे आणि तिथे देशमुखांच्या घरात बाथरूममध्ये आंघोळ करण्याचा हट्ट धरलेला आहे. ह्या महिलेमुळे देशमुख कुटुंबांना भयभीत करण्याचा काही प्रयत्न आहे का किंवा देशमुख कुटुंबातील महिलांना काही भयभीत करण्याचा प्रयत्न आहे का, अशी सुद्धा चर्चा आता दिसून येऊ लागलेली आहे. त्यामुळे आता पोलिसांनी देशमुख कुटुंबियांच्या घराला अत्यंत मजबूत असं संरक्षण देण्याची आवश्यकता आहे, कारण ह्या महिलेच्या अशा वागण्यामुळे देशमुख कुटुंबातील ज्या महिला आहेत, संतोष अण्णा देशमुख यांची मुलगी किंवा पत्नी, आई यांच्या जीविताला काही हिच्यापासून धोका आहे का किंवा ही महिला इथे नेमकं कशामुळे आली ह्याचा सखोल तपास झाला पाहिजे अशी देखील आता लोकांमध्ये चर्चा आहे. तर मित्रो, हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून हा व्हिडिओ मुख्यमंत्र्यांपर्यंत, गृहमंत्र्यांपर्यंत गेला पाहिजे आणि देशमुख कुटुंबियांना योग्य ते संरक्षण त्या ठिकाणी प्राप्त झाले पाहिजे. शेवटी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी धनंजय देशमुख यांची प्रतिक्रिया देखील या ठिकाणी ह्या व्हिडिओमध्ये आपण दिलेली आहे.
कालपासून आतापर्यंत आंघोळ करून
थांबा हो, तुमचं
परत वापस का आलो हे सांगितलं राजा रावणाला आणि तात्काळ उड्डाण केलं आणि प्रभू रामचंद्राच्या भेटीसाठी हा वेळ झालेला आणलं.
करून थकले, दमले, आले तुमच्याकडे, हातपाय धुतले, चार द्राक्ष खाल्ली आणि तर पडले. बाकी काही जेवले नाही, खाल्ले नाही, काय नाही, शांत पडले. माझा तब्येत बघा रे.
पुन्हा वापस माघारी आलेला आहे.
तिकीट पाहिजे तुम्हाला?
मंडप सांडून अंगदे करून या उड्डाण सवे घेऊन आपण श्रीरामचरण वंदिले.
हा थांबा थांबा, तिकीट दाखव. थांबा थांबा.
जसा आणला होता तसा मंडप अंगदानं वापस ठेवला. जाग्यावर प्रभू रामचंद्राच्या दिशेनं उड्डाण केलं होतं. सुवेळेच्या ठिकाणी अंगद पुन्हा वापस आला. प्रभू रामचंद्राच्या पायावर आपलं डोकं ठेवलं आणि वंदन केलं.
विषय कसा आहे माहितीये, ते तुमचे ते भाऊ आलेत ना, ते काय त्यांचं नाव, तुमच्या भावांचं नाव काय, धनंजय देशमुख आहे ना, ते आले तर त्यांना मी एक
वंदोनी सौमित्र चरण सुग्रीवासे अभिवंदन वंदोनी विभीषण लोटांगण हनुमंता.
लक्ष्मण भैयाचे चरण वंदन केले.
गोष्ट सांगणार असते. ती गोष्ट सांगायला दाखवायला मी आले होते, पण तुम्ही काय माहितीये माझ्या अंगावर उठायला लागले.
सुग्रीवाला हा लोटांगण घातलं, हा विभीषणाला नमस्कार केला, हनुमंताला लोटांगण घातलं.
मारणार काय, खाणार काय, काय काय भाषा तुमची, तुमच्या पाहुण्यांची काय भाषा आहे,
नाही, तसं नाही, तसं नाही करणार, कोण नाही
सगळ्या वरिष्ठ जे जे
हे
करणार. आम्ही
होते त्या
बरोबर नाही हो,
आहोत इथेच.
कारण कार्य
बरोबर नाही.
तसं होणार नाही काही, त्याची काळजी करू नका.
फार महान होतं ना. दिलेलं कामगिरी दिलेली कामगिरी चोखपणे पार पाडून आल्याचा आनंद वेगळाच असतो.
आम्हाला थोडं रिस्क आहे म्हणून आम- तुम्ही लेडीज असल्या कारणाने थोडी रिस्क वाटायला लागली जास्त.
नाही, रिस्कीचं काय नाही हो, रिस्कीचं काय भाषा.
तो आनंद घेऊन त्या आनंदामध्ये सहभागी आपल्या सगळ्यांना करावं ह्या हेतून सगळ्या सभा
अहो, तुम्ही तुमची आयडेंटिटी दाखवा आधी. विचार तुम्हाला कशाला आम्ही व्यवस्थित पाहुणचार करू, तुम्ही काही सांगत नाहीत.
तुम्हाला तिकीट दाखव, थांबा.
सभेतल्या ज्येष्ठ श्रेष्ठांचे आशीर्वाद
अहो, तुमच्यावर बा
माझ्याशी म्हणून दाखवायला लागलं मला.
थोडस इथंच की छोटं होणार. हा, आणि सभा मंडप उचलला तिकडं आणला, पुन्हा आणून वापस आणला.
आता पम्याला गप्पच म्हणा.
जाऊ दे, काय नाही, काय नाही.
अरे पण काय एकाला जर तिकडं सुरेश त्याला घेऊन
नाही तो ऐका ना.
प्रभू रामचंद्रांनी कधी माझं सांगतोय
असं वाचणारे कोण आहेत?
मी आहे, मी
इथं घडलेलं असं सांगायला सुरुवात केली.
शिकलेले आहेत.
हा, आता हे का सांगितलं तुम्हाला मी? हनुमंतरायानं किती पराक्रम केला हो अंगदापेक्षा तरी, किती अर्ध्याच्या पुढं सगळं प्रभू रामचंद्राचं कार्यच केलं होतं.
आधी पहिलं हे वाचा, कारण पहिलं सगळ्यात सगळ्यात पहिली ही तारीख आहे बावीस मार्च.
नुसतं सीता शुद्धी आणायला सांगितलं होतं, परंतु अर्धनील केली लंका, राक्षसांचा अपरिमित असा संहार केला, लंका सगळी विध्वंस झाली.
जरा हे वाचा, लावून वाचा, चष्मा घालून वाचा वाटलं जरा वाचा, मोठ्यानं वाचा, सगळ्यांनी ऐकलं पाहिजे. थांबा, हे बाळा ते बाजूला ठेव, ते सगळं देणार मी, मी तेच द्यायला आले.
हा, पण ज्या अडचणी निर्माण होणार होत्या त्या लंकेच्या कटाभोवती जो खदखद होता ते बुजायचं कार्य त्याच वेळेस झालेलं होतं.
बाळा मोठ्यानं वाच रे सोन्या,
मला तू
आणि मग एवढं सगळं कार्य नाम मात्र आता लढाई राहिली नाही,
तुम्हालाच कळणार नाही तर उपयोग काय?
हो, मी मी सगळ्या
एवढं कार्य हनुमंताने केलं होतं तरी उल्हासून मी केलंय असं पुढं छाती काढून आलाच नव्हता हनुमंत, असा दूर उभा राहिला होता.
द्या इकडे, इकडे मी वाचते, इकडे द्या मी वाचते, सगळ्यांना ऐकू येईल, बरोबर ना?
हा, पत्र पुढं केलं आहे की नाही?
जे काय वाचतात ते सगळ्यांनी एकदम ऐकलं पाहिजे ना ते.
नम्र झाला.
पोपळ्याच्या पोरांना फोन केला तर पाच मिनिटात पोलीस येते तुला म्हणतो, पाचच मिनिटात. थोडे फास्ट येते तर.
हो, काय विशेष नाही, जे विशेष होतं त्यांना सांगितलं सगळ्यांना, ज्यांना कोणाला सांगायचं होतं त्यांना सगळ्यांना सांगितलं. हे त्यांचे कुठे जमा झालेले होते ते त्यांना सांगितलं.
तुम्हाला ही घटना कधी माहीत पडली?
सकाळ काय आम्हाला तेव्हाच माहीत पडली.
तुमचं नाव काय पूर्ण?
आम्ही सुलोचना सुंदर तिकडचे स्वामिनी श्रीप्रकाश बिरजे, दोनशे दोन आनंद रेसिडेन्सी, खिडशी, रत्नागिरी, पूर्ण पत्ता.
हं. तुम्ही इकडं कशासाठी नेमकं सत्ता आला कसं?
त्यांच्या कानावर काही गोष्टी मला घालायच्या होत्या ह्यांच्या ह्यांचे जे आहेत म्हणून.
हं. तुम्ही आलात कसं नेमकं?
आम्ही बघा, हा तुम्हाला प्रामाणिकपणे सांगते, काल मी पहाट संध्याकाळी चार वाजता गाडी पकडली कोल्हापूर, रत्नागिरीतून कोल्हापूरला आले, साडेतीन चार तास लागले.
हं. हं.
कोल्हापुरातून रेल्वे पकडली, पुण्याला आलो, पुण्याला साडेनऊ वाजले. त्याच्यानंतर पुण्यातून पुण्यातून काय पकडलं, मला वाटतं एस टी पकडली पुण्यातून आणि दौ नाही पुण्यातून रेल्वे पकडली बारामती आणि दौंडला आलो.
हं. हं.
दौंडला आलो तर ते म्हणाले संध्याकाळी पाचला तुमची गाडी आहे.
तिकीट असतील ना त्याचे तुमच्याकडे प्रवासाचे?
हां, आहेत माझ्याकडे तिकीट.
प्रवास केलेले तिकीट असतील, दाखवा दाखवा.
होय, आहेत आहेत आहेत, दाखवते मी, आहेत माझ्याकडे आहेत, तो विषयच काय नाही.
हं. हं.
बारामतीला आलो, बारामतीतून तुमच्या दौंड एस टी स्टँडला आलो आणि तिथून मग जामखेड जामखेड गाडी पकडली आणि जामखेड गाडी पकडून जामखेडला आलो. जामखेडवरून अंबेजोगाई गाडी पकडली आणि मस्साजोग
हं.
असा प्रवास करून आलो आम्ही. एकूण तीस तास प्रवास झाला बरोबर आमचा.
जेवण वगैरे काय केलं, खाल्लं पिल्लं काही नाही?
आम्ही मी द्राक्ष खाल्ली, द्राक्ष आणली होती, सगळ्यांना वाटली आणि द्राक्ष खाल्ली, बिस्किटं खाल्ली दोन.
आता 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 जेवायचं वगैरे नाही?
नाही, मला काय जेवाय वगैरे काय नाही. इथं आलो, भजन ऐकलं, चार चांगले शब्द ऐकले देवाचे.
हं.
ह्या वातावरणात ह्या सगळ्यांचं प्रेम मिळालं मला, खूप झालं.
बरं,
काय नाही.
ठीक आहे. ज्यांच्याशी तुम्हाला बोलायचं होतं त्यांच्या कानावर घातल्या गोष्टी सगळ्या का?
नाही ते त्यांचं नाव काय, धनंजय देश धनंजय देशमुख त्यांचे भाऊ ना, त्यांना मला भेटायचं आहे.
हं. हं. तर सध्या ते इथं नाहीत ना गावामध्ये?
ते काहीतरी बीडला गेले असं म्हटलं, बीडवरून अजून आले.
हां, बाहेर गावी गेले.